Hello ma'am.
Hello.
Good evening.
Good evening.
आता नेहमी म्हणजे तारीफचं म्हटलं, <laughs> तारीफसाठी आता माझ्याकडे वर्ड्स नाही आहेत असं वाटतंय मला. मी मोस्टली आता कंटिन्यू करते क्लास, बट असं होतं की ह्या ज्या lines होत्या माझ्या, ह्या आता तर मला 98%, 90% तर कमी वाटते, कारण आधी खूप जास्त दिसायच्या आणि त्या बऱ्याच कमी एजपासनं होत्या मला. पण आता जसं एज पण वाढते आहे, पण ह्या lines आता कमी होत आहे आणि स्किन मोस्टली टाईट होत आहे. आणि मी एक म्हणजे मला एक एक्सपिरियन्स आला की मला ब्लॅकहेड्स आधी यायचे, बट आता मी स्क्रब पण यूज करत नाही आहे, कंटिन्यू फक्त नॉर्मल एक फेस वॉश यूज करते, तरी पण मला कधीच ब्लॅकहेड्स येत नाही आहे. आणि सर्वात बेस्ट मला वाटलं की ॲक्युप्रेशरवाला जो सेशन होता तो एकदम बेस्ट आणि बेस्ट होता. म्हणजे त्यात एक लिटरली दुसरी काही इमेज दिसायला लागली आणि एक एक पॉईंट फील होत होते असे सगळे. आणि मी आणि मम्मी तर कंटिन्यू करते. मी आज मम्मीकडे आलेली आहे, म्हणजे पुण्यावरून नागपूरला आलेली आहे. सो मम्मी पण बोलले की हा, मी आज, ती आताच बाहेरून आली, पण ती बोलली की हा, तू बोल, मी जॉईन करते तुला असं. आणि ती पण एक्सायटेड आहे याच्यासाठी. आणि स्किनमध्ये तर बरेच फरक आहेत मॅम, आणि मी आणि मम्मी कंटिन्यू हे करणार आहे.